ठिकाणी 20व्या शतकातील थोर संत विभूती माऊलीदादा यांचे धाकटे बंधू शांतिब्रह्म शांतिसागर सद्गुरू श्रीधर नाना महाराज यांच्या समाधी मंदिराच्या बाबतीत त्यांचे चिरंजीव हरिपरायण पुरुषोत्तम भाऊ महाराज उत्तरेश्वर पिंपरीकर यांची या ठिकाणी प्रकट मुलाखत घेण्यात येत आहे. तर भाऊ, नानांनी देह ठेवण्यापूर्वी तुम्हाला असं काही सांगितलं होतं का?
नाही, त्यांनी सुरुवातीला देह ठेवण्याच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी त्यांच्या जवळच्या म्हणजे शिष्यवर्गाला कल्पना दिलेली होती आणि आम्हाला जी कल्पना दिली त्यांनी ती फक्त 3 दिवस अगोदर दिली होती. 3 दिवस अगोदर दिल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं वेळ, जाण्याचा वेळ, टाईम आणि वार सगळं नक्षत्र बघूनच त्यांनी केलेलं होतं.
माझ्या असं ऐकण्यात आहे की बाबा समाधी मंदिरासाठी, समाधीसाठी त्यांनी काही विटा वाळूचं नियोजन अगोदर केलं का?
हा, केलं. सगळ्या गावाहून वीट मागवली होती आणि विटावर ती श्रीराम अक्षर जे आहे ते शिक्का बनवून घेतला होता आणि श्रीराम नाव करून तशी वीट बनवून आणली. माझ्या लक्षात आलं नाही कशासाठी आणली ती, पण ती नंतर लक्षात आलं.
बरं, त्यांचं जे कार्य आहे ते सध्या अविरत चालू आहे का या ठिकाणी?
हो, पूर्णपणे. त्यांनी जी सांगितलेले नियम आहेत, अमावस्याचं अन्नदान असेल, महाशिवरात्रीचं असेल किंवा रामजन्म सप्ताह असेल, हे बाकीचं सर्व कार्य व्यवस्थित चालू आहे. आलेल्यांची सेवा.
बर, त्यांच्या भक्त परिवाराच्या बद्दल त्यांनी तुम्हाला काय काय सूचना दिल्या?
त्यांनी भक्त परिवाराच्या बाबतीत एवढंच सांगितलं की त्यांना माझी उणीव भासू नये की मी इथं नाही किंवा भक्त कुठल्या संकटात आहेत एखाद्या, तर तिथं धीर देण्याचं काम. आणि भक्त परिवार त्यांचा लहान नाही, मोठा भक्त परिवार आहे. आणि भक्त नेहमीच भक्तांनी असं त्यांचं कार्य पूर्ण केलेलं आहे की ते जरी देहाने या ठिकाणी नसले तर त्यांना साक्षात दर्शन आजही होतंय. त्याच्यामुळं भक्त परिवारही मोठ्या प्रमाणात येतोय आजही.
बरं, त्यांचा जो पुण्यतिथी उत्सव आहे कशा प्रकारे साजरा करता आपण?
पुण्यतिथी उत्सवामध्ये आता या वर्षीचा उत्सव सांगतो मी तुम्हाला. दरवर्षीचं समजा गेल्या वर्षी पहिलं वर्ष होतं, या वर्षी दुसरं वर्ष होतं. या वर्षी नित्यनियमानं काकडा हरिपाठ, भजन, गाथा भजन असेल, ज्ञानेश्वरी पारायण असेल, सर्व परमपूज्य आदरणीय Vivek Maharaj Dalve यांची या ठिकाणी भागवत कथाही संपन्न झाली. तसेच दररोज संध्याकाळी 9 ते 11 हरिकीर्तन, नंतर हरिजागर आणि येणाऱ्या भाविक भक्तांची सोय या पद्धतीने कार्य केलं. समजा जेवणाची असेल, नाश्ता असेल, फराळ असेल, अशी सोय करण्यात आली.
बरं, आज या ठिकाणी जे भूमिपूजन केलंय ते भूमिपूजन नेमकं कशाचं केलंय आणि कशासाठी केलंय?
या ठिकाणी आज जे भूमिपूजन संपन्न झालं तर काही भाविक भक्तांचं, नानाजींची जी भक्त परिवार आहे त्यांचं काही म्हणणं असं आलं किंवा नानाजीच्या समाधी मंदिरासमोरच कार्यक्रम व्हावा. एकतर कार्यक्रमाला आपल्याला समजा व्यवस्था नसल्यामुळे आपण राम मंदिराच्या समोर घेत होतो. मग त्यांचं म्हणणं असं आलं की समाधीच्या मंदिरासमोर कार्यक्रम व्हावा. दुसरा याच्यामध्ये उद्देश असा आहे की जर पाऊस किंवा इतर व्यत्यय आले तर भाविक भक्तांची गैरसोय होणे, याच्यासाठी हा सभा मंडप इकडेच आहे आणि अन्नदानही याच सभा मंडपात होणार आहे.
म्हणजे ही संकल्पना
कीर्तन मंडप थोडक्यात आणि अन्नदान मंडप.
ही संकल्पना भक्त मंडळीची आहे.
हा.
थोडक्यात.
हा, भक्त मंडळीचीच. पण त्यांनी सुचवलं आणि सुचवल्याप्रमाणे मी होकार दिला आणि भक्त मंडळीनेच आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.